हाय, हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणी. नवरात्र चालू झाले, त्यामुळे कडधान्य खाता आहेत. मग भाज्या काय करायचा प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न. मग अशा वेळी बघा मस्त की सुरणाचे काप करायचे. अगदीच मच्छीच्या बरोबरचे हे सुरणाचे काप असतात, चवीला एक नंबर लागतात. सुरण आणलेलं आहे, त्याला चिंच चोळून घेतल्या, स्वच्छ धुवून वगैरे घेतले, त्याचे साळा वगैरे बाजूला काढून घेतलेला आहे आणि हळद, मीठ, हिंग, मसाला टाकून घ्यायचा आहे चवीनुसार. थोडीशी चिंच लावून घ्यायचं आहे, चिंच जरास लावून घ्यायचं, नाही तर कोकम किंवा लिंबही लावू शकता. आणि छानपैकी चोलून घ्यायचं आहे. अगदीच तांदळाच्या पिठात किंवा रव्यामध्ये घोळून घ्यायचे आणि मस्त भरपूर सारा तव्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि लसूण टाकायचं आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. चवीनुसार जितकं कमी जास्त तुम्हाला आवडत असेल तितके टाका, कढीपत्ताही टाकू शकता. आणि छान अशी मिक्स झालेले तव्यामध्ये छान लसूण टाकलेला, भरपूर सारा साल भरलेलं टाकायचं आहे. आता इथं आमच्या गावाकडे बघा तांदळाच्या पिठामध्ये किंवा तुम्ही रव्यामध्ये करू शकता, घोलू शकता. मी तांदळाच्या पिठात घोलवलेत आणि छानपैकी तर मस्त सुरणाचे काप फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे सुरणाचे काप फ्राय करायचे. एक नंबर वरणाबरोबर, आमटीबरोबर छान लागतात. नक्कीच करून बघा. रोज रोज भाज्या करायचा टेन्शन असेल तर ही भाजी टिफिनला जेवणासाठी बनवू शकता. टिफिनच्या आयडिया आणि जेवणाच्या लाँग शॉर्ट व्हिडिओ मी ह्याची टाकलेली, जाऊन बघू शकता. आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब माझ्या चॅनलला करा. पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय. सुरणाची काप कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मग छानपैकी असे सुरणाचे काप करायचे कुरकुरीत आणि भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. मग मस्त की सुरणाची काप करा आणि खा. अशी रेसिपी करून बघा, म्हणजे नक्कीच आवडेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. टिफिनला देऊ शकता. मस्त की झालेले आहेत बघा.